ए चिंट्या गप.
अरे तू त्याच्या पाठी जाऊ नका. तू
नमस्कार. आता आकाश हा रागिणीला म्हणतो, रागिणी आत्या, तू आता ऑफिसमध्ये जा आणि ऑफिसचं काम बघ. मग रागिणी लगेच ऑफिसमध्ये येते. रागिणी ऑफिसमध्ये येते, आता ऑफिसचं काम बघायला सुरुवात करते. तेवढ्यात बघते तर काय, ऑफिसमध्ये एक बॅग भरलेली असते. रागिणी जाऊन ती बॅग खोलते. बॅगेमध्ये कॅश असते. ती कॅश बघून आता रागिणीचे डोळे फिरतात. रागिणी म्हणते, वाव, एवढी भरपूर कॅश, चला आता ही कॅश घेऊन आपल्याला पळायला पाहिजे. असं म्हणून आता रागिणी ती कॅश घेते आणि आता पळू लागते. रागिणी कॅश घेऊन जाते हे राजा काकांनी बघितलेलं असतं. राजा काकांच्या लक्षात येतं की रागिणी आता कॅश घेऊन जात आहे. राजा काका लगेच भूमीला कॉल करतात आणि म्हणतात, भूमी मॅडम, तुम्हाला माहिती आहे का, अहो रागिणी बदललेली नाहीये, रागिणी पूर्वीसारखीच आहे, ती आता ऑफिसची कॅश घेऊन पळत आहे. तेवढ्यात भूमी म्हणते, काय राजा काका, तुम्ही एक काम करा, तुम्ही आत्ताच्या आत्ता रागिणी आत्यांचा पाठलाग करा आणि त्यांना रंगेहात पकडा. ते मग ते ऐकल्यावर राजा काका फोन ठेवतात. राजा काका आता रागिणीचा पाठलाग करत असतात. राजा काका पाठलाग करून रागिणीला अडवतात आणि म्हणतात, थांब, कुठे चाललेस तू? त्यावर रागिणी म्हणते, इथेच चाललंय, ऑफिसचं काम आहे. त्यावर राजा काका म्हणतात, काय आहे या बॅगेमध्ये? रागिणी म्हणते, काही नाही, ऑफिसचे कागदपत्र आहेत. राजा काका म्हणतात, खोलून दाखव. त्यावेळी आता रागिणी आडेवेडे घेत असते. राजा काका म्हणतात, आडेवेडे घ्यायची गरज नाही आहे, ह्याच्यामध्ये कॅश आहे, मला माहिती आहे. त्यावर रागिणी म्हणते, नाही नाही, याच्यामध्ये कॅश नाही, ऑफिसचे कागदपत्र आहेत. राजा काका म्हणतात, दाखव ना खोलून, मग खोलून दाखवायला काय जातंय. त्यानंतर आता रागिणीला राजा काकांनी रंगी हात पकडलेला असतो आणि आता भूमीला सुद्धा तिथे बोललेलं असतं. भूमी आता आकाशला घेऊन तिथे आलेली असते. भूमी आकाशला सांगते, बघा मी सांगितलं ना रागिणी आत्या बदललेल्या नाही आहेत. तेवढ्यात रागिणी आता वेगळंच काहीतरी सांगण्याच्या मूडमध्ये असते. तेवढ्यात भूमी पुढे जाते आणि रागिणीच्या खाडकन कानाखाली मारते आणि म्हणते, तुम्हाला आत्ताच आम्ही रंगेहात पकडलेलं आहे, तुम्ही कसलं खोटं सांगताय, तुमच्या लक्षात येत नाही का की तुम्ही आता चुकीचं वागलात हे सिद्ध झालेलं आहे. ते ऐकल्यावर रागिणी हादरते. असेच मालिकेचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.